नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. एखाद्या चिंधी चोराला, हो चिंधी चोरच म्हणतो मी, हा म्हणजे चोरांच्या ज्या वेगळ्या प्रकार आहेत चोरांचे, त्यातला सगळ्यात खालचा प्रकार आहे चिंधी चोर. त्यानंतर मग येतात पाकिटमार, भुरटे चोर, दरोडेखोर, हे सगळे प्रकार आहेत चोरांचे. आणि महाराष्ट्रात असे अनेक चोर भरलेले आहेत, राजकारणात आहेतच. तर राजकारणातल्या चोऱ्यांबद्दल, राजकारणातल्या दरोडेखोरांबद्दल चर्चा सुरू झालेली आहे आणि निमित्त तेच आहे पुन्हा भ्रष्टाचार. भ्रष्टाचार करायचा, तो दाबायचा प्रयत्न करायचा आणि मग ACBची धाड आली किंवा ED CBI मागे लागली की म्हणायचं की भाजपमध्ये सामील होण्याचा दबाव आणण्याकरता हे षडयंत्र रचलेलं आहे. ही पद्धतच आहे. आणि काल त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे, Rajansalvi यांच्यावर ACBची धाड पडली. त्यांच्या उत्पन्नापेक्षा 118 पट जास्त मालमत्ता त्यांच्याकडे आहे असा आरोप आहे. तक्रारीवरून ही धाड पडलेली आणि त्यानुसार झडती सुरू, 10 तास झाली झडती ती. मग त्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले नेहमीप्रमाणेच. म्हणजे जशी उबाठा गटाचे नेते म्हणतात त्यांच्यावर काही कारवाई झाली की माझ्यावर दबाव, मला भारतीय जनता पार्टीत किंवा शिंदे गटात सामील व्हावे यासाठी हे दबाव टाकणं सुरू आहे आणि मी या दबावाला झुकणार नाही, मी अजिबात घाबरणारा नाही, मी कट्टर शिवसैनिक आहे, मी सच्चा शिवसैनिक आहे, हे अशी सगळी पोपटपंची सुरू होते. काल म्हणे फोन पण गेले. हो, काल फोन गेला 2 वेळा. घाबरू नका राजनभाई, अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे. आता अख्खा महाराष्ट्र म्हणजे काय? अख्खा महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे म्हणजे काही लोक महाराष्ट्र ही आपली जागीर समजतात. हो, म्हणजे महाराष्ट्र माझाच आहे आणि मी म्हणजे अख्खा महाराष्ट्र अशी समजूत झालेली आहे. ही कोणाची समजूत झाली आहे तर मातोश्रीची. प्रत्येक वेळी काय झालं की ते अख्खा महाराष्ट्र आमच्या पाठीशी आहे आणि काल त्यांनी अख्खा महाराष्ट्र उभा केला कोणाच्या पाठीशी? राजन साळवींच्या. मातोश्री पुरता महाराष्ट्र आता उरलेला आहे. आणि मग संजय राऊतांनी पण आरोप केला. संजय राऊतांनी दरोडेखोरांची उपमा दिली एकनाथ शिंदे गटाला, भारतीय जनता पार्टीला पण. त्यावर SanjayShirsat यांनी सुंदर असा चिमटा काढलाय.
हां, म्हणजे त्यांनी खरं तर पाकिटमारांचाही अपमान केला आहे, दरोडेखोरांचाही अपमान केला आहे. त्यांनी 10 लाख रुपयांचा हिशोब विचारला आहे. होय, 10 लाख रुपये. ज्यावेळी राऊतांच्या घरावर रेड पडली होती, राऊतांच्या घरावर ईडीचा छापा झाला होता, पत्रचाळीचं प्रकरण 100 कोटींचं, आणि गोरगरिबांची घरे उद्ध्वस्त करून कशा पद्धतीने पैसे खाल्ले ते सगळं प्रकरण तुम्हाला माहिती आहे. तेव्हा झडतीमध्ये 10 लाख रुपयाचं बंडल सापडलं होतं राऊतांच्या लॉकरमध्ये आणि त्यावर एकनाथ शिंदे Ayodhya असा उल्लेख होता. एकनाथ शिंदे Ayodhya असा उल्लेख होता. Ayodhyeला निधी देण्याकरता, Ayodhyeला जाण्याकरता जो काही निधी जमवला होता एकनाथ शिंदेंनी, तो त्यांनी त्यांच्या समर्थकांकडून गोळा केला असेल, त्यांनी कदाचित ठाण्यातूनही गोळा केला असेल, त्यांच्या मतदारसंघातून गोळा केला असेल, पण असं 10 लाख रुपयाचं बंडल ते राऊतांच्या घरी सापडलं. कल्पना येऊ शकते आपल्याला, म्हणजे साधी गोष्ट आहे की तो सगळा निधी राऊतांकडे जमा व्हावा आणि राऊतांनी तो फंडामध्ये मुख्य व्यक्तीकडे मातोश्रीवर जमा करावा असे आदेश असतील आणि त्यातलं ते बंडल, त्यातलं एक 10 लाखाचं बंडल गुपचूप मारलं. 10 लाख कमी नाही बरं का, 10 लाख, पण त्याला पाकिटमार अशी उपमा दिली आहे. 10 लाखांचं पाकिट मारलंय शिंदेंचं, शिंदेंचे 10 लाख परत द्या असं देखील म्हटलंय संजय शिरसाटांनी. चिंधी चोराला तुम्ही कशी काय उपमा देतो पाकिट मारायची? ज्यांनी गरिबांची घरं हडपली तो चिंधी चोरच म्हणायचा. एकदा बघितला होता एक व्यक्ती मी, फुटपाथवर झोपलेल्या एका भिकाऱ्याचं कांबळं चोरून नेलं होतं त्यांनी. तो भिकारी झोपला होता आणि ते कांबळं बाजूला त्यांनी उशाखाली घेतलं होतं, त्याचं उसं सरकलं बाजूला, ते कांबळं उघडं पडलं होतं आणि सरळ ते कांबळं घेऊन पळून गेला. भुरटा चोर, चिंधी चोर, अशा चिंधी चोराला तुम्ही चक्क दरोडेखोराची उपमा देताय. पाकिट मारायची, पाकिट मार सुद्धा भिकाऱ्याचं पाकिट मारत नाही बरं का, गरिबाचं पाकिट नाही मारत. तुम्ही पत्राचाळीतल्या नागरिकांचे काय हाल केलेत, त्यांना कसं बेघर केलं आणि त्यातून 100 कोटी रुपये कसे तुम्ही हडपलेत हे माहिती आहे, आणि तरी तुम्ही दुसऱ्यांना दरोडेखोर म्हणाल. मग पुन्हा तुम्ही नाव घ्याल की भारतीय जनता पार्टीत सामील व्हावे म्हणून हा दबाव आहे, ईडीतर्फे CBIतर्फे आमच्यावर दबाव टाकला जातोय, अशी उलटी बोंब करायची, यालाच म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा. तेव्हा माझी विनंती आहे SanjayShirsat यांना आणि शिंदे गटाला देखील की उगाचच भुरट्या चोराला, एखाद्या चिंदी चोराला दरोडेखोराची उपमा देऊ नका. हे चिंदी चोर आहेत, यांनी किती चोऱ्या केलेल्या आहेत किती पैसे हडपलेले आहेत गोरगरिबांचं, किती तळतळाट घेतलेले, शिव्याशाप घेतले, त्या तर निवडणुकीत दिसतीलच, निवडणुकीमध्ये तुम्हाला कळेलच. आणि अख्खा महाराष्ट्र हे जे वारंवार म्हणतात ना, तर तो महाराष्ट्र म्हणजे काय हे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत समजलंच आहे की यांच्या पाठीशी किती मोठा महाराष्ट्र येते, यांना ग्रामपंचायतीत किती जागा मिळाल्या, याच्यावरून यांची तुम्हाला कळली असेल पात्रता. आणि तरी देखील अख्खा महाराष्ट्र म्हणतात, याच्यापेक्षा दुसरा जोक काय. म्हणजे आता मातोश्रीला महाराष्ट्र नाव द्यावं की काय असा संभ्रम पडलाय. भेटत नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. चिंधी चोराला कधीही दरोडेखोर म्हणू नका, दरोडेखोरांचा अपमान करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.